नमस्कार मंडळी, मी आलो आहे मारकडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे. मित्रांनो, हे गाव महाराष्ट्रात नव्हे तर देशभरात चर्चेला आलं. विषय तुम्हाला माहिती आहे कशामुळे चर्चेला आलं. विषय होता की ई व्ही एम विरुद्ध जे आंदोलन उभं ह्या गावाने केलं, मग त्याच्यानंतर अ, विरोधातल्या सभा झाल्या, त्याच्यानंतर काहीच दिवसात ई व्ही एमच्या समर्थनार्थ सभा झाल्या. तर अशा पद्धतीनं हे गाव चर्चेत अ, पूर्ण देशभर झालेलं आहे. तर नक्की कशामुळं हा आवाज उठला, विरोधातला आवाज, नक्की काय स्थिती आहे आत्ता ते वाईज थोडं विचारूया आणि बरंच जाणूया. या माझ्याबरोबर. पहिलं नाव सांगा तुमचं.
मी सरपंच पुत्र रणजित जिजाबा मारकड. माझी आई सरपंच.
सरपंच पुत्र आहे आहे का?
हं, आई सरपंच आहे माझी.
बरं, आता आंदोलन कशाचं आहे हे सगळ्यांना माहीत झालंय, पण हे आंदोलन का?
हं. हे आंदोलन का तर अ, आमच्या गावातलं इतकं मतदान जाऊ शकत नाही, त्यामुळं आम्हाला ई व्ही एमवर डाऊट आहे आणि म्हणून आम्ही बॅलेट पेपरवर मतदान घ्यायचं.
हम्म.
गावांतर्गत आम्ही युवा तरुण वर्ग अशी महिला सगळ्यांना चर्चा करून आम्ही आपण बॅलेट पेपरवर मतदान घेऊया आणि ते आपल्या गावांतर्गत ठराविक ठराविक जण आम्ही युवा वर्गाने ठरवलं की वर्गण काढून आपण मतदान गावस्वरूपी घेऊया.
हम्म. हम्म. हम्म.
त्या अनुषंगाने आम्ही पुढं मोहिते पाटील आणि चालू आमदार साहेब जानकर साहेबांना भेटलो.
हम्म.
ते म्हणले ठीक आहे, तुमच्या गावचा विषय आहे, तुमच्या लेवलला तुम्ही बघा.
हम्म.
आणि तिथून पुढं आम्ही मग तहसीलदार साहेबांना एकोणतीस तारखेला निवेदन दिलं आणि तीन तारखेला मतदान घ्यायचं ठरवलं.
हम्म.
पण प्रशासनानं परत आम्हाला त्या गोष्टी होऊन दिल्या नाहीत.
बरं, पण आता अ, मला विचारायचे, आपण लोकशाहीच्या मार्गानं ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण आपण लोकसभेला झालेला आहे आणि कित्येक वर्ष चालू चालू झालेलं आहे. ह्याच विधानसभेला का वाटलं की मतदान अ, चुकलेलं आहे किंवा बरोबर नाही झालं, हे असं का वाटलं तुम्हाला?
सांगतो की तुम्हाला, गेल्या काय महिन्यापूर्वी लोकसभा झाली. त्या लोकसभेमध्ये अं, निंबाळकर साहेबांना चारशे सहासष्ट मतदान मिळालं आणि मला वाटते बाराशे ते एक नाही, एक हजार एकवीस मतदान अं, धैर्यशील भाईंना झालं. मग एवढा मोठा फरक, ठीक आहे विकास कामं केली ह्याबद्दल आम्ही म्हणत नाही, पण विकास कामं जर केली तर सहा महिन्यात इतका मोठा का बदल झाला?
हम्म.
तीन चार पाच महिन्यात बाबा लोकसभेला मतदान किती मिळालं ह्या गावातनं आणि लगे विधानसभेला एवढा मोठा का फरक? ठीक आहे, त्यांनी विकास केला विकास केला विकास तालुक्यात बी केलेला ना.
हम्म.
मग आता एवढं गॅप कसा पडला?
हम्म.
आता लोक म्हणतात ना की बाबा विरोधक म्हणत असतील की बाबा अं, विकास केला म्हणून मतदान केलं. ठीक आहे, तालुक्यात बी विकास केला आहे, मग आमदार व्हायला पाहिजे होते त्यांना.
पण आता तुम्ही सांगितलं जानकर साहेबांच्या बाजूनं हे गाव उभं राहायचं, पण जानकर साहेब आलेत ना निवडून तरी आंदोलन का?
तेच तर तुम्हाला सांगतोय ना, तेच तर आमचं मूळ मुद्दा की जानकर साहेब ऑलरेडी आमदार झालेले आहेत, पण शंभर टक्के जास्त मतांनी निवडून यायला पाहिजे होते किंवा आमच्या गावातनं जास्त मतदान त्यांना मिळणं शक्य होतं किंवा मिळणारच होतं.
हम्म.
मग असं का झालं नाही? मग वन साईड येणारा माणूस इतक्या कमी कसं काय अं, म्हणजे लीड कमी का पडलं?
हम्म, हम्म.
त्या अनुषंगानं मग परत न निश्चितपणे काहीतरी तालुक्यात निश्चित ई एम वर आमचा डाऊटच आहे की अं, एवढं मतदान जाऊ शकत नाही तालुक्यातलं किंवा आमच्या गावातलं सुद्धा.
बर बर पा जर ज्यावेळेस तुम्ही अ, निवडणूक प्रक्रियेचा निकाल अ, हाती आले त्यावेळेस अ, कधी कळलं की ब- म्हणजे अ, की आपल्याला थोडी ती फारकत झालेली आहे, आपण जे करतो क- जे मतदान केलेलं आहे, हे कधी कुणी सांगितलं?
विषय काय झाला की निकाल झाल्यानंतर अ, एक अगदी वेगळाच निकाल लागला. आमदार साहेब ज जानकर साहेब आमदार झालेत, पण असा निकाल लागला की बऱ्याचशा गावापर्यंत लीड हे जानकर साहेबावरच अ, रामभाऊ अ, सातपुतेचं होतं. मला एवढं मग लीड का कमी घेतल्यानंतर मग अ, असं वैयक्तिक आम्ही बसून ठरवलं की ल- भरपूर मतदान कसं गेलं. मग त्या अनुषंगानं आम्हाला असं वाटलं की आपण ह्यात काहीतरी गोलमाल आहे ई व्ही एममध्ये.
हम्म.
मग अ, एक दोन दिवसांनी आम्ही ठरवलं की याला आपण काहीतरी ह्याच्यावर चर्चा करूया. आम्हाला चालू आमदारापाशी जायला म्हणजे असं कसं तर वाटायला लागलं, कसं जायचं आपण त्यांच्याकडं. मग आम्ही सगळ्याच गावकऱ्यांनी ठरवलं की आपण ह्यात काय निर्णय घ्यायचा, मग त्याच्यामध्ये मतदान घेऊया असं ठरवलं आम्ही. त्याप्रमाणे आम्ही पुढं तसं त्या अनुषंगाने आम्ही पुढं अं, ठरवलं की मतदान कधी घ्यायचं. तहसीलदार साहेबांनी निवेदन दिलं आणि तीन तारखेला घेऊ मतदान. त्या हिशोबात आम्ही पुढं च चाललो आम्ही.
बर. पण आता अ, तुम्ही म्हणताय की ई व्ही एम मशीनवर आमचं थोडं संशय आहे, पण ह्याच अ, आपण मशीनद्वारे कितीतरी इलेक्शन झाले, जसं लोकसभेला झालं, लोकसभेला इथं म्हणजे विरोधकांचा इथले जे काय काय दोन जे अ, सत्ता पार्ट्या असेल आणि विरोधातली पार्टी, तर त्यांचं म्हणणं असं आहे की लोकसभेला बरोबर म मशीन चालते आणि विधानसभेला का असं म्हणजे मशीन हॅक झालं, हे असे आरोप का होतात?
लोकसभेला आता आम्ही सांगू एवढा अंदाज तर आम्हाला नाही, अंदाज नाही समजायचा, पण लोकसभेला जास्त बघा ना तुम्ही, महाविकास आघाडीचे खासदार भरपूर आलेत, महायुतीचे कमी आलेत. त्याच्यामध्ये त्यांना काय वाटलं असेल की याला लोकसभेला विधानसभेला बी काहीतरी परिणाम होऊ शकतो का, असं म्हणू शकत नाही, ते बदल करू शकत नाहीत असं कशावरनं.
हम्म.
लोकसभेला अडचण आली किंवा लोकसभेला आपली जागा कमी आल्या, मग विधानसभेला काहीतरी जी पार्श्वभूमी तयारी करायचं म्हणून ते तयारी बी करू शकतात, हे बी ना करू शकत नाही आपण ना.
बर.
कसं पाहताय दोन्हीही म्हणजे प्रवाह, एक ई व्ही एमच्या विरुद्ध आणि एक ई व्ही एमच्या बाजूनं इथं सभा झाल्या, कसं पाहताय इथं पूर्ण आता वातावरण गावचं?
गावचं वातावरण आता सध्या अ, शांत आहे, पण यू ई आमचा उठाव जे आहे ती ई एम मशीन विरोधात उठाव आहे की बाबा ह्याच्या मागं असं झालं नाही. त्या तुम्ही म्हणताय खासदारकीला, खासदारकीला मशनीच हॅक केलं नव्हते त्यांनी, त्याच्यामुळं सरकार आलं.
पण एवढ्या ठामपणे कसे सांगताय तुम्ही?
आता आता आम्ही सांगतोय म्हणजे आमच्या गावातनं सा चारशे सहासष्टच मतदान गेलं ना खासदारकीला, आता एक हजार तीन मतदान कसं काय गेलं? पाच महिन्यात असा काय विकास झाला? पाच महिन्यात गावातली एवढी मतं जावा होती, डबल व्हावं होती, असा विकास काय झाला? आणि हे म- हेच आम्हाला बघायचं होतं ना. मग जर ह्यांनी काय केलेलं नव्हतं, मशनीत काय फॉल्ट नव्हता, तर मतदान का घेऊन दिलं नाही? आम्ही काय प्रशासनाला त्रास नव्हता, आमचं सगळं अ, गावस्वरूपी सुरळीत चाललं होतं. आम्ही बॅलेट पेपर छापलं होतं, आम्ही बॅलेट पेपरवर शिक्का मारून मतदान करणार होतो. आम्ही गावाला असं आव्हान केलं होतं की ज्यांनी जिथं मतदान दिलंय ते द्या. सगळ्या उमेदवाराला आम्ही फोन केले ते सगळे उमेदवार अकरा ते बारा उमेदवार जे होते त्यांना सगळ्यांना फोन करून सांगितलं होतं की उद्या आमच्या गावातलं मतदान आहे, तुम्ही सगळे हजर व्हा.
हं, बरं, पण अं, जे माझे आमदार आहेत ते काय म्हणतात, ते म्हणतात मी एकवीस कोटीची कामं केली तिथं, त्यामुळे जे पाठीमागचा जो जे- ज्यावेळेस मतदान मला कमी क- पडायचं, विकास कामं केल्यामुळे ते वाढलं.
ज्यावेळेस ते आमदार हितनं झाले, माळशिरस तालुक्यातनं आमदार झाले, त्यावेळेस त्यांना तीनशे मतं आहे ती. म म्हणजे जे ज्यावेळेस ते आमदार झाले, निवडून आले, त्यावेळेस मारकडवाडीतनं फक्त तीनशे मतदान आहेत. आणि असं काय मा मारकडवाडी गावात विकास त्यांनी केला की त- कमीत कमी सातशे मतदान ह्या बारीनं जावं असा विकास काय केला? तुम्ही गावाची परिस्थिती बघितली तर विकास कुठं दिसतच नाही. चिलरीची झाडं आहेत फक्त, वशा मारुती सोडला तर कुठंही गावात विकास झाला नाही. आणि वशा मारुतीचं टेंडर ही त्यांचंच होतं, त्यांचेच बगलबच्चे होते आणि तेवढ्यापुरतं काम झालं. तिथं पर्यटन स्थळ झाले, मंगल कार्यालय झाले, ह्याच्या पलीकडे दुसरा विकास कुठे आहे? विकास जर झालेला असता तर गावात असं रोड झाला असतं, बाकी सगळं झालं असतं ना. आणि बरं विकास झाला, त्यांनी विकास केला, त्यांना मतदान एवढं पडलं, मग आम्ही मतदानाची चाचणी घेत असताना त्यांनी एवढी मोठी सभा घ्यायची काय गरज होती? त्यांनी कशासाठी बॅनरबाजी केले, झेंडे लावले, सदाभाऊ खोतला बोलवलं, गोपीचंद पडळकरला बोलवलं? त्यांचा काय रूल नव्हता ना यात. त्यांना तर मतदान पडलं होतं एक हजार तीन, त्यांचा ह्यात काय रूल नव्हता. आम्ही त्यांना बोलवलं नव्हतं. आम्ही आमचं गावस्वरूपी मतदान कुठं गेलं, काय झालं ते आम्ही चेक करत होतो आणि ते चेक के करून दिलं नाही म्हणून गावावर अन्याय झाला म्हणून पवारसाहेब भेटायला आले ते. मग पवारसाहेब भेटायला आल्यानंतर त्यांनी एवढी मोठी सभा लावायची काय गरज होती?
हं.
ह्यांनी एवढं टंटबाजी बॅनर हे लावलेलं आहेत अजून बघा तुम्ही, काढलं नाही त्यांनी. झेंडं, बॅनर, पक्षाचा कार्यक्रम काय घ्यायची गरज होती मग?
हं. पण आता अं, त्यांचंही असं वारंवार म्हणणं येते की इथले सर्वच्या सर्व गाव बाजून नाही ना, इथले काय काय जे आहेत ते आपण म्हणू की एक विशिष्ट नेत्याचे, विशिष्ट पक्षाचे सगळे पदाधिकारी आहेत, त्यामुळे हे ब- सगळं बोलतात. तर ह्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
कशाबद्दल?
की जे ठराविक आवाज उठवतात ते पदाधिकारी आहेत. पक हां.
पदाधिकारी, हां, त्यांचं काय मत आहे माहीत आहे का, की मतदान वाढायला कारण आमचा विकास. तर विकास तर सगळा मोहिते पाटलांनी केलेला आहे इथं मारकडवाडीत. मशानभूमी असेल, ग्रामपंचायत कार्यालय असेल, शाळा असलेल्या तीन किलोमीटरमध्ये बंधार असतील, हे सगळा विकास हा मोहिते पाटलाचाच आहे. आणि दोन्ही गट एकत्र आहेत ना ह्या वेळेस.
हम्म.
मग असं का हो? ह्याच्यामुळं आमचा ई व्ही एमवर हे आहे, शंका आहे आम्हाला. आणि ई व्ही एमबद्दल आम्हाला शंका असल्यामुळं आम्ही फक्त तुमच्या मीडियात आधार घेऊन आम्ही तुमच्या समोर घेत होतो ना.
हम्म. हम्म.
त्यात असं काय नाही, आम्ही इलेक् इलेक्शन कमिशनरला आव्हान केलं आहे. आम्ही कुठल्या पक्षाला केलं नाही, कुठल्या नेत्याला केलं नाही, अजिबात सुद्धा त्याचा काय संबंध नाही.
पण इथं पक्ष इन्व्हॉल्वमेंट झाले ना, सगळे मोठमोठ्या नेत्यांच्या सभा झाल्या ना इथं.
आता तो त्यांचा त्यांचा विषय आहे ना तो.
हम्म.
तुमच्या समोर
हम्म.
तुमच्या समोर आम्ही इलेक्शन घेत म्हणजे मत चाचणी घेत होतो. असं काही लय मोठा विषय नव्हता तो.
बर. आता हे ह्या आता तुम्ही ते आंदोलन म्हणताय की आम्ही करणार, पुढची दिशा काय असणार आंदोलनाची?
आम्ही आता बॅलेट पेपरवर मतदान होण्यासाठी आम्ही त्या अनुषंगानं आता प्रशासनाच्या माध्यमातून किंवा कोर्ट वगैरे, अं, जानकर साहेब आमदार किंवा धैर्यशील भैया मोहिते पाटील गट आणि गाव स्वरूपी आम्ही <clears throat> ballot पेपरवर मतदान करण्यासाठी आम्ही त्या अनुषंगानं प्रयत्न करतोय.
हम्म.
अन्यथा आमच्या गावावर बहिष्कार टाका, आम्हाला मतदानाला संधीच देऊ नका इथनं पुढं, नाहीतर बॅलेट पेपरवर मतदान घ्या असं आमचं मागणं आहे.
दादा, तुम्ही किती वर्ष झालं मतदान करताय?
आम्ही चाळीस पंचेचाळीस वर्ष झाली.
बरं, आता ही चाळीस वर्षात अं, पहिलं बॅलेटवर असायचं मतदान आणि आता क- काय वर्षापूर्वी मशीनवर आलं, काय फरक काय जाणवतो?
फरक आता काय हेच चाललंय, हेच फरक वाटतंय सर.
हेच फरक आहे.
हां, सगळे गावातले लोक म्हणते असं की बाबा मशीन
तुम्हाला काय वाटतं? गावच्या लोकांचं जाऊ दे, तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं?
गावाबरोबरच आम्हाला बी ते वाटणार ना.
होय.
हां.
तुम्ही काय सांगाल?
बॅलेट पेपरवर.
बरं, आता सांगितलं त्यांनी कारण, पण अजून काय तुम्हाला साशंकता आहे का?
मशीन शंका असल्यामुळं बॅलेट पेपरवर मतदान व्हायला पाहिजे.
होय. तुम्ही काय सांगाल?
Ballot papers.
का पण आता मला सांगा की म्हणजे एवढ्या वर्ष तर चालू आहे, कारण काय असं तुमच्याकडं पुरावा आहे का आपलं फक्त कमी पडलं मतदान म्हणून ते झालं पाहिजे काय?
पुरावा म्हणजे कसं आहे, अं, गावगाड्यातलं राजकारण थोडं बहुत आम्हाला बी समजतं, आम्ही सगळे सोबत बी आहे. मग कुठली माणसं कुठं किंवा मतदान कुठं करू शकतं, घर टू घर आम्ही प्रचार केला होता. त्याच्यामध्ये आम्हाला निश्चितपणे खात्री होती की मोहिते पाटील आणि चालू आमदार ह्यांच्याकडं मतदानाचा कौल जास्त प्रमाणात होता. मतदान एवढं कापलं नाही. ठीक आहे, मी म्हणतो कमी पडू द्या, पण लीड हे जाऊ शकत नव्हतं.
हम्म, हम्म.
त्याच्याबद्दल अ, ठीक आहे, त्यांनी विकास केला विकास केला पण विकास केला म्हणजे काय, तालुक्याला बी तसंच आमच्या गावालाच एकला विकास केला का तेव्हा? तालुक्यात बी केलेला आहे.
यंदाचं जे मतदानात एक एक्झॅक्टली मतदान सांगा, किती झालंय मतदान? जानकर साहेबांना किती झालंय, सातपुते साहेबांना मतदान किती झालेलं आहे मारकडवाडीत?
आमच्या गावात अ, <clears throat> Jankar साहेबांना आठशे त्रेचाळीस मतदान झाले. एकूण अ, गावामध्ये चोवीसशे शहात्तर मतदान आहे, पैकी एकोणीसशे पाच मतदान पोल झालं. पैकी जानकर साहेबांना आठशे त्रेचाळीस झालं आणि माजी आमदार राम सातपुते यांना एक हजार तीन मतदान झालं. ह्याच्याबद्दलच आम्हाला शंका वाटली.
बरं. मित्रांनो, अ, लोकशाही बळकटीसाठी मतं मांडणं खूप महत्त्वाचं आहे. ह्यांची मतं बरोबर असतील, चुकीची असतील, पण लोकशाहीत मतं मांडण्याला महत्त्व आहे. आता पुढं क कसा कशा पद्धतीनं जात आहे पुढं?
आता आम्ही ही जी आमचा लोकशाहीचा विषय आहे, संविधान बी वाचलं पाहिजे आपलं. आपल्याला निश्चितपणानं ई व्ही एमचा बंद होऊन बॅलेट पेपरवर मतदान व्हावं आणि हा हाहाकार आप- संपूर्ण भारतभर आता पसरलेला आहे. आमची हीच इच्छा आहे की ई व्ही एम बंद होऊन आपले बॅलेट पेपरवर मतदान व्हावं. त्या अनुषंगानं आपल्या पुढं आम्ही बी जाणार.
मी आलो होतो ह्या सगळी माहिती घ्यायला मारकडवाडीत. धन्यवाद.